नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ दसऱ्याच्या अगोदरच्या दिवशीचा आहे, म्हणजेच की ज्या दिवशी आपण परड्या भरलो त्या दिवशीचा आहे. तर प्रत्येकीने, प्रत्येक ताईंनी, प्रत्येक जणांनी घरामध्ये घरोघरी किंवा मंदिरामध्ये जाऊन प्रत्येकाने परड्या भरल्या असतीलच. तर मला पण तसंच म्हणजे परडी भरायला जायचं होतं, त्यासाठी मी आणि माझी मुलगी आम्ही दोघी पण निघालो होतो. तर आमच्या घरापासून थोडंच दूर अंतरावर गोलाई आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की लातूरमध्ये प्रसिद्ध ठिकाण आणि लातूरला ओळख ही गोलाईमुळेच आहे. आणि गोलाई म्हटलं का लातूरचं पटकन असं ध्यान येतं. तर इथं लातूरमध्ये जे गोलाई आहे, तर गोलाईमध्ये जगदंबा मातेचं मंदिर आहे. तर तिथं मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी पण मला भरायची होती आणि त्यानंतर परड्या पण भरून न्यायच्या होत्या. तर मी आणि माझी मुलगी निघालो होतो. तर आमच्या घरापासून एक 5-10 मिनटाच्या अंतरावरच गोलाई आहे. तर इथं बघा आली होती गोलाई. तर इथं ॲटोमध्ये बसून आम्ही दोघी निघालो होतो. आणि मी ना 9 दिवसाचा उपवास धरला होता. तर 9 दिवसाचा ज्या ज्या बायकांनी उपवास धरलेला असतो तर त्यांनी, आमच्या इकडं तर अशीच पद्धत आहे की त्यांनी परड्या भरूनच उपवास सोडायचा असतो. तर इथं 9 दिवस उपवास झाल्यानंतर मग मला इथं येऊन परड्या पण भरायच्या होत्या. तर बघा फायनली गोलाईमध्ये पोहोचले मी. तर ही गोलाई इतकी छान आणि प्रसिद्ध आहे. तर लातूरमध्ये सगळ्यात मोठं ठिकाण म्हणलं तर गोलाईच आहे. तर गोलाईमध्ये प्रत्येक प्रकारच्या वस्तू भेटतात आणि प्रत्येक प्रकारचे दुकानं पण आहेत. त्यामुळे गोलाई भरपूर सारी म्हणजे प्रसिद्ध आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल लातूरमध्ये प्रसिद्ध म्हणलं तर गोलाईच आहे. आणि त्यानंतर भरपूर असे ठिकाणं आहेत. पण पहिलं जेव्हा लातूर म्हणजे की लातूरमध्ये जेव्हा गोलाईची स्थापना झाली तर हे पहिलं ठिकाण होतं. कारण काय माहिती आहे का, मोठ्या मोठ्या शहरामध्ये मोठे मोठे मॉल्स वगैरे तयार झाले होते आणि लातूरमध्ये त्या काळामध्ये गोलाईची स्थापना झाली होती. तर असं गोलाईची म्हणजे स्थापना झाली आहे. आणि काय आहे, प्रत्येक म्हणजे गोलाई गोल असल्यामुळे याला गोलाई पण म्हणतात आणि मध्ये आईचं मंदिर आहे त्यामुळे पण. तर इथं जगदंबा मातेचं मंदिर खूप छान आहे. तर इथं यात्रासारखंच असतं, म्हणजे नवरात्रामध्ये यात्रा भरल्यासारखंच इतकी गर्दी असते आणि दर्शनाला पण इतकीच गर्दी असते. आणि त्यानंतर इथं ना प्रत्येक म्हणजे ज्यांच्या घरी परडी आहे तर त्या बायका इथं परडी घेऊन बसतात. तर इथं येऊन प्रत्येकजण परडी भरण्याचा कार्यक्रम करतं, कारण प्रत्येकांच्या घरी किंवा गल्लीमध्ये परड्या येत नाहीत बायका घेऊन. तर इथं ज्यांना म्हणजे परडी भरायला शक्य नसतं किंवा भेटत नाहीत अशांनी इथं गोलाईमध्ये येऊन देवीचं दर्शन घेऊन त्यानंतर देवीची ओटी वगैरे भरून मग परड्या भरल्या जातात. तर इथं मी पण तसंच केले, मला पण देवीची ओटी भरायची होती, त्यासाठी मी आले होते आणि मग देवीला ओटीचं म्हणजे जे काही लागतं ते घेतलं आणि त्यानंतर इथं दर्शनाला आले होते. तर इथं बघा भारी इतकी मोठी लाईन लागली होती. तर इथं मला अर्धा पाऊण तास लागला. तोपर्यंत तुम्हाला मी हे मंदिर म्हणजे आतमधून कसं आहे हे दाखवत होते. तर खूप छान आणि मस्त अशी सजावट आहे मंदिराला आतमधून. आणि हे नवरात्रामध्येच नाही तर एरवी पण मंदिर असंच मस्त लखलख एकदम छान असं दिसतं.
तर इथं बघा, मी ओटीचं जे साहित्य घेतले होते म्हणजे साडी, चोळी, त्यानंतर जे काही दिलं होतं त्यांनी म्हणजे घेतले होतं मी, त्या ताईने जे मला दिलं ते हेच असतं साहित्य म्हणून मग ते सगळं साहित्य घेऊन मी इथं आले होते. आणि त्यानंतर मग दर्शनाला उभा राहिले होते. तर इथं काय आहे माहिती आहे का, दोन लाईन आहेत. बाहेरच्या साईडनं लाईन जी आहे ती म्हणजे साधी साधी <laughs> म्हणजे कसं आहे आता प्रत्येक मंदिरामध्ये तसंच झालं आहे. VIP लोकांसाठी, त्यानंतर पैसे भरून जे जातात त्यांच्यासाठी, त्यानंतर मग आपले जे साधे लोक असतात म्हणजे आपण आपल्यासारखे जाणारे नॉर्मल जे लोक असतात त्यांच्यासाठी वेगळीच बारी. तसंच इथं पण केलं होतं. ज्यांनी ओटी घेऊन आली होती त्यांना हे पाठीमागून असं सोडत होते आणि जे ओटी देवीला म्हणजे साधं नारळ वगैरे घेऊन आलं तर ते त्यांच्यासाठी दुसरीच लाईन होती. तर इथं बघा, हे जी लाईन होती ती ही पूर्ण ओटी भरण्यासाठीच आलेल्यांची लाईन होती. आणि त्यानंतर बाकीचे जे दर्शनासाठीच आले होते तर त्यांची समोरच्या साईडनं लाईन, दोन दोन लाईन होत्या समोरच्या साईडनं. तर असं असतं प्रत्येक मंदिरामध्ये आता अशीच प्रथा चालू झाली आहे मला तर वाटते. कारण मी सहसा जास्त म्हणजे जिकडं म्हणजे फिरायला चालले किंवा दर्शनाला चालले देवदर्शनाला तर तिथं प्रत्येक ठिकाणी मला तर हेच दिसून यायले की म्हणजे कसं आहे आता भक्तीपेक्षा लोकांना पैसे जास्त वाटतात. तर इथं पैसे घेऊन प्रत्येक मंदिरामध्ये मला तर हे अजिबात आवडत नाही बघा. माझं खरं वाटते का तुम्हाला बोलणं नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि माझं काय चुकते का हे पण मला सांगा. कारण मी तर अनुभवलं आहे की प्रत्येक ठिकाणी पैसे दिले तरच मग दर्शनाला पटकन सोडतात, नाही तर लहान लहान मुलं, वयस्कर जे काही आपले म्हणजे ज्यांचे आजी आजोबा वयस्कर आहेत, हे असे वयस्कर माणसं जेव्हा पण जातात तेव्हा त्यांनी जरी पैसे नाही दिले किंवा कुठलं पास वगैरे नाही काढलं तरी त्यांना पण एवढ्या मोठ्या रांगेतून येऊन दर्शन घ्यावं लागतं आहे. तर खूप म्हणजे मला तर हे अजिबात आवडत नाही. तर इथं बघा, ह्या लाईन होत्या ना, तर त्या लाईन होत्या जे असं म्हणजे न ओटी घेता दर्शनाला आलेल्यांच्या. आणि इथं म्हणजे मी ज्या लाईनला उभारली होती तिथं पूर्ण लाईन जी होती ती त्यांना ओटी भरायची होती देवीची. तर अशी लाईन होती. तर बघा इथं तुम्ही बघू शकता. त्यानंतर फायनली मग माझी पण लाईन जवळ आली आणि मग मी गेले दर्शनाला. मला पण मध्ये घेतलं त्यांनी बोलावून. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं ना देवीची ओटी भरताना हे आपण जे ओटीचं साहित्य घेऊन गेले ते इथं ठेवायचं ताटामध्ये, मग त्यांनी देवीला ते अर्पण करतात आणि त्यानंतर आपल्या ओटीमध्ये हे नारळ आणि फूल त्यांनी देतात. तर इथं असंच केले मी पण, ओटीचं साहित्य वगैरे ठेवले आणि त्यानंतर देवीची ओटी वगैरे भरून घेतलं, नमस्कार केला. तर घ्या तुम्ही पण दर्शन गोलाईचे जगदंबा माता. खूप छान आणि मस्त असं हे मंदिर आहे आणि इतकी सजावट तर छान केली होती मंदिरात आतमधून. तर इथं बघा, इथं आणि मग गोलाईच्या साईडनं ना म्हणजे बाहेरच्या साईडनं असे छोटे छोटे मंदिर केलेत आणि त्यामध्ये प्रत्येक देवाची मूर्ती आहे. मला वाटते हे का ते ग्रहानुसार मूर्ती केलेली आहे वाटतं मला, कारण याच्यामध्ये सगळं काही आहे. म्हणजे प्रत्येक देव आहे तिथं, सूर्यदेव, त्यानंतर चंद्रदेव, अग्निदेवता, त्यानंतर गुरुदेवता, हे पूर्ण ग्रह जे आहेत हे बघा, शुक्रदेवता, त्यानंतर शनिदेवता, हे पूर्ण असे देव जे आहेत तर त्या देवांच्या मूर्त्या असे यामध्ये छोटे छोटे मंदिर करून गोलाईच्या म्हणजे देवीच्या मंदिराच्या पाठीमागून असं लावलं आहे. आणि त्यामध्ये विठ्ठल रुक्माईची पण आहे आणि आपल्या शिवलिंग पण आहे, अशी स्थापना केली. तर मी प्रत्येक देवाचं दर्शन वगैरे केले आणि तिथे थोडा बेंच होता, त्या बेंचवर थोडंसं बसले, लगेचच बाहेर आलो नाही मी आणि माझी मुलगी, आम्ही दोघींना पण दर्शन वगैरे घेतलं आणि मग थोडा वेळ बसून मग त्यानंतर इथं परडी भरण्यासाठी बाहेर आलो होतो. तर बघा इथं इतक्या परड्या होत्या, तर कोणती भरावं कोणती नाही असं समजत नाही. आणि घरी जर बसलं तर मग एक पण भेटत नाही. आणि आपल्या इकडं तर म्हणजे जास्त करून तर मराठवाड्यामध्ये असा मानच आहे की परडी भरल्याशिवाय उपवास सोडत नाहीत. तर इथं आमच्या इकडं तर अशीच म्हणजे पद्धत आहे, तर ती पण म्हणजे चांगलीच आहे पद्धत. तर इथं बघा मी पण परडीसाठी नैवेद्य वगैरे घेऊन गेले होते. तर नैवेद्य सगळा काही मिक्स झाला होता या गर्दीमध्ये माझा. मी जे काही घेऊन गेले होते ते सगळं काही मिक्स झालं होतं. तर इथं मी भेंडीची भाजी, भात, त्यानंतर कडाकणी आणि चपाती, म्हणजे चपातीचं जे नैवेद्य असतं ते आणि साखर असं घेऊन गेले होते. आणि त्यानंतर कोरडं पण नैवेद्य भरतात देवीला. तर इथं मी कोरडं पण घेऊन गेले होते. त्यामध्ये तांदूळ, पीठ, मीठ होतं, त्यानंतर थोडेसे साखर होती आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ, जे पुरणाचं जे साहित्य असतं ते मी इथं घेऊन गेले होते. आणि तिथं परड्या पण भरपूर वेळ लागलं भरायला, पण इथं शूट घेता येत नव्हतं म्हणून मी घेतलं नाही, कारण गर्दी इतकीच होती. आणि त्यानंतर इथं आम्हाला पैसे द्यायचे होते ओटीचे, तर ते दिले. तर इथं बघा म्हणजे इथं विश्वासानं गोष्ट झाली आहे विश्वासाची. तर त्या ताईंनी माझ्याकडून जाते वेळेस पैसे घेतले नाहीत, ओटी भरून आल्यानंतर पैसे द्या म्हणून म्हणजे मला सांगितलं होतं. तर मी इथं ओटी वगैरे भरून आल्यानंतर त्यानंतर परड्या भरल्या आणि मग इथं येऊन त्यांना पैसे दिले. तर खरंच चांगलं वाटलं मला, कारण आजकालच्या जमान्यामध्ये असं विश्वास ठेवणं कोणावरच म्हणजे राहिलं नाही, कोणावरच विश्वास ठेवायचं. तर त्या ताईंना म्हणजे मस्त म्हणजे मला तर चांगलं वाटलं की त्यांनी इतकं विश्वासानं आपल्याला ती ओटी दिली. तर नाहीत असे म्हणजे कमी भेटतात लोक. तर बघा त्यानंतर मग चप्पल पण तिथं सोडलो होतो आम्ही त्यांच्या साईडला. तर चप्पल वगैरे घातलो मी आणि माझ्या मुलीनं. आणि मग त्यानंतर तिला थोडीशी शॉपिंग करायची होती. तर इथं बघा हे समोरच्या साईडचा रस्ता आहे, म्हणजे देवीच्या मंदिराच्या समोरून. तर ही लाईन जाते, तर हे लाईन म्हणजे असं ज्यांनी फक्त नारळ फूल घेऊन गेलेलं असते त्यांच्यासाठी या लाईन राहतात दोन. आणि मी जी गेली होती ती ओटी भरण्यासाठी लाईन होती. तर इथं बघा फायनली गोलाईचं दर्शन वगैरे झालं देवीचं. तर गोलाई पण तुम्ही बघितलो कशी आहे. तर एक वेळेस गोलाईचा पण मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की घेऊन येईन. तर इथं बघा त्यानंतर मुलीला पण थोडंसं म्हणजे घ्यायचं होतं, तिनं काही जास्त बाहेर येत नसते, तिला शाळा अजिबात म्हणजे सुट्टी घेऊ वाटत नाही, पण तिला थोडंसं काम होतं म्हणून तिनं आज सुट्टी घेतली होती.
आणि इथं मग तिच्यासाठी मी म्हणजे तिला जे काही पाहिजे ते घेण्यासाठी इथं आले होते. तर हे पण गोलाईचेच आहेत, म्हणजे गोलाईच्या समोरच्या साईडनं हे जी लाईन आहेत तर हे 16 रस्ते जे पडलेत गोलाईचे, त्या 16 रस्त्याच्या लाईनीला हे जे दुकानाच्या गल्ल्या तयार होतात. तर खूप छान आहे गोलाई, असं बघायला गेलं तर एकदम मस्त असं स्थान आहे गोलाईचं. तर तुम्ही जर लातूरचे नसताल, जर बाहेरून जर हे व्हिडिओ असताल तर तुम्ही एक वेळेस नक्की लातूरला येऊन आमची गोलाई बघून जा. <laughs> खूप छान आणि मस्त अशी गोलाई आहे. तर इथं बघा मला देवाच्या खाली अंतरण्यासाठी म्हणजे कपडे पण पाहिजे होते देवाच्या मंदिरामध्ये. आपण मंदिरामध्ये ब्लाऊज पीस वगैरे अंतरतो, त्यापेक्षा ना असे कपडे अंतरलं तर एकदम छान आणि मस्त असं मंदिर दिसतं. तर इथं येऊन मी ते मला 2-3 कपडे घ्यायचे होते, तर मी 4 प्रकारचे कपडे घेतले. आणि त्यानंतर इथं ना खूप मोठा सेल लागला आहे. तर हे दसऱ्यानिमित्त इथं सेल लागला होता. तर एवढं छान छान कपडे होते इथं यामध्ये. तर मी गुडियाला म्हणजे काही घ्यायचं आहे का म्हणून घेऊन आले होते, पण तिला काही म्हणजे इथलं आवडलं नाही. तिला नाईट पॅन्ट बघायच्या होत्या मला, तर इथं म्हणजे तिला आवडल्याच नाहीत महत्त्वाचं. तर पूर्ण सेल हिला म्हणजे दाखवला, म्हणजे सेलमधले पूर्ण कपडे दाखवले, पण तिला काही आवडले नाही. मी टी शर्ट वगैरे तिला दाखवत होते की टी शर्ट घे, तर तिनं म्हणजे नकोच म्हणली, काही पण घेतली नाही इथं तर तिनं कपडे. मग त्यानंतर इथं कपडे वगैरे तिला दाखवल्यानंतर एक पण काही तिनं पसंत करत नव्हती, कारण मुळात तिला इथं म्हणजे नकोच होतं घ्यायचं. तर इथं बघा बघत होती तिनं पण, पण तिला आवडलं नाहीत. <laughs> असो, तर असंच काही छोटी छोटी जे म्हणजे तिला शॉपिंग करायची होती तर ती शॉपिंग वगैरे केली. आणि मग त्यानंतर घराकडे पण यायचं होतं. आणि काय झालं होतं माहिती आहे का, आज मला परड्या भरायला यायचं होतं, त्यासाठी मिस्टरांना मी सांगितलं होतं की मुलाला शाळेतून घेऊन या तुम्ही म्हणून. आणि का मुलाची शाळा 1:30ला सुटते आणि मुलाची शाळा 1:30ला सुटते आणि मला यायचं पण होतं इकडं परड्या भरायला. आणि त्याला जर 1:30ला मी घ्यायला गेले असते तर त्यानंतर मग मला यायला 2-2:30 वाजले असते आणि त्याचं सगळं आवरून मग इथं गोलाईमध्ये यायला, त्यामुळं मला इतका उशीर होणार होता उपवास सोडायला. त्यामुळं मी मिस्टरांना त्याला आणायला लावले आणि मिस्टर त्याला घरी एकट्यालाच ठेवून मग त्यांनी दुकानाकडे गेले होते. तर इथं दिवसभर म्हणजे फिरायला वेळ लागला होता आम्हाला पण हे सगळं काही म्हणजे, कारण तिथं गोलाईमध्ये दर्शनाला बारी यायला म्हणजे आमची लाईन खूप मोठी होती आणि आमची जेव्हा लाईन संपली त्यावेळेस तिथं मला 2:30 वाजले होते. तर इथं आम्हाला 3-4 वाजले होते. तर तोपर्यंत मुलगा एकटा घरी बसला होता आणि त्याचे फोनवर फोन येत होते. तर हे दुकानामध्ये इथं मी येऊन थोडंसं उलन वगैरे बघावं म्हणून आले होते. तर इथं काही मला जे कलर पाहिजे होते ते काही कलर भेटले नाहीत. तर ते कलर जेव्हा येतील तेव्हा मी घेणार आहे जाऊन तिथं उलन. तर जेव्हा मी उलन घेईन त्यावेळेसचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. आणि इथं समोरच्याच त्या दुकानाच्या समोरच्याच साईडला छोटे छोटे क्लिप्स होत्या, म्हणजे हेअरपिन होत्या. तर त्या मुलीला माझ्या घ्यायच्या होत्या, तर त्या हेअरपिन वगैरे घेतली तिनं आणि मग त्यानंतर घराकडे येण्यासाठी निघालो होतो. कारण मुलाचा पण फोन येत होता आणि मिस्टर पण म्हणत होते जा, मुलगा घरी आहे म्हणून, त्यामुळं मग आम्हाला यावं लागलं. आणि असं सण वगैरे असलं तर मग थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं. आणि मिस्टर माझे भरपूर समजूतदार आहेत आणि इतकं समजून घेतात की असं अडचणीच्या वेळेस वगैरे त्यांनी बरोबर म्हणजे मला साथ देतात आणि माझ्या मुलाला आणणं किंवा घरामध्ये मदत करणं हे सगळं काही म्हणजे माझ्या मिस्टरांचा पूर्ण असा सपोर्ट आहे मला. तर इथं बघा, येते वेळेस मला असे छोटे छोटे फ्लावर पॉट पण भरपूर सारे दिसले होते. तर इथं मला घ्यायचे होते आणि मला मुलाला पण टेडी वगैरे घ्यायचं होतं, कारण त्याचा जे पहिला टेडी आहे तो थोडासा खराब झाला आहे. त्यामुळे इथं मी टेडी पण विचारले होते, पण मला काही इतकं म्हणजे आवडलं नाही. मुलाला घेण्यासारखं नव्हतं, मुलींना घेण्यासारख्या टेडी होते. आणि दसरा होता दुसऱ्या दिवशी, म्हणून इथं मी दसऱ्यासाठी फुलं वगैरे घेतले. त्यानंतर भाजी घ्यायची होती मला, मग भाजी वगैरे घेतली आणि त्यानंतर ॲटोनं घरी आलो. आणि इथून ॲटो म्हणजे ज्या ठिकाणी थांबतो त्या ठिकाणाहून आमचं घर एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, म्हणून मग आम्हाला इथून चालत यावं लागतं. तर इथून चालत येत होतो मी आणि माझी मुलगी. आणि तुम्हाला इथं मी बोलत पण होते, पण इतका काही म्हणजे चांगला आवाज आला नव्हता, स्पष्ट काही आला नव्हता चालत चालत बोलल्यामुळं, म्हणून मी इथं पण तुम्हाला वाईज ओव्हर करूनच बोलत आहे. तर फायनली मग घराकडे आलो. तर खूप छान आणि मस्त होता आजचा पण दिवस, कारण फ्रेश वाटलं होतं, कारण देवाचं वगैरे सगळं काही करून मग मी गेले होते आणि त्यामध्ये देवीचं दर्शन वगैरे घेऊन मला इतकं प्रसन्न वाटलं आणि 9 दिवस कसे निघून गेले हे पण समजलं नाही. तर सगळं काही व्यवस्थित असं झालं होतं 9 दिवस. आणि त्यानंतर 9व्या दिवशी परड्या वगैरे भरून तर एकदम मन प्रसन्न वाटत होतं देवीची ओटी वगैरे भरून. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि हे झाल्यानंतर मग लगेचच मला दुसऱ्या दिवशीची म्हणजे की दसऱ्याची तयारी करून घ्यायची होती, त्यामुळं पण आणखीन म्हणजे आवराआवरी चालू होती. तर बघा फायनली मग घरी आलो आणि मग घरी आल्यानंतर बघा मुलाचं रिॲक्शन माझ्या कसं आहे ते.
फायनली घरी आलो. तर कसा होता आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच छोट्या छोट्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. आणि हे बघा माझं बाळ एकटंच बसलं होतं घरी, ह्याचे डॅडी याला सोडून गेले होते, म्हणजे स्कूलमधून आणायला गेले होते आणि एकटाच बसला होता. <laughs> मी आणि दीदी जाऊन फिरून आलो. हां, तर बाय कर सगळ्यांना, बाय.
बाय.